त्याचबरोबर मी माझ्या फेसला कोणतं ऑइल यूज करते ते सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे.
हॅलो एव्हरीवन, मी क्षितिजा Art With Kshitijaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा, हसत राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. तर आज मी संध्याकाळी ऑफिसवरून आलेले आहे आणि आज मी तुम्हाला माझा ऑफिसचा आफ्टर ऑफिस रुटीन मी शेअर करत आहे. रोज मला यायला आठ साडेआठ वाजतात, कधी उशीरही होतो. आल्यानंतर माझं सर्वात पहिला हेच काम असतं की सकाळी जे मी कपडे बाल्कनीमध्ये वाळत घातलेले असतात त्याचे घड्या व्यवस्थित घालून ब वॉर्डरोबमध्ये मला ठेवायचे असतात. तर अशा प्रकारे मी सर्व कपड्यांच्या घड्या घालून ते वॉर्डरोबमध्ये व्यवस्थित ठेवत असते. आणि आल्यानंतर नेहमीच इथे वाडीमध्ये जे आहे आरतीचा टाईम होतो, आठ वाजता जी आहे आरती चालू होते आणि इथे आरती चालू होती जी आहे इथे मंदिर आहे, मंदिरामध्ये जी आरती चालू होती आणि एवढं शांत वा वातावरण होतं. वाडी एकदम संध्याकाळच्या वेळेला एकदम शांत होती आणि हे इथे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स येतात. जेव्हा ह्या घंटीचा नाद होतो तेव्हा एवढे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स येतात की खूप शांत आणि रिलॅक्स वाटतं आणि खूप छान वाटतं.
नवीन ट्राउझर आणि इकडे शिवंशच्या ड्रेसवरती पण माझ्याकडून आला पडला. त्याचं टी शर्ट म्हणा जुनंच होतं डेली यूजचं, पण ह्यांची ट्राउझर नवीन होती. आता जर हे त्यांना कळलं तर आता आल्यानंतर ते मला खूप ओरडणार आहेत. काय खरं नाही आहे माझं. तर ठीक आहे, होतं कधी कधी चुका होतात माणसाकडून. बघू आता आल्यानंतर त्यांची काय रिएक्शन आहे त्याच्यावरती बघू बघू. तर आता मी तुम्हाला आज माझं आफ्टर ऑफिस रुटीन दाखवत आहे. म्हणजे मी ऑफिसवरून आल्यानंतर काही गोष्टी रेग्युलर ज्या आहेत त्या करते, तर ते मी तुम्हा तुमच्याशी शेअर करते. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आल्यानंतर माझं पहिला जे असतं की मी फेस जो आहे तो क्लीन कसा करते. कारण की आपण ऑफिसवरून येतो तेव्हा खूप सारी डस्ट वगैरे असते, घाम वगैरे आलेला असतो, उन्हातून गेलेलो असतो. तर मी माझा आल्यानंतरचा फेस कसा क्लीन करते तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. ठीक आहे, तुम्हाला सांगणार. त्याचबरोबर मी माझ्या फेसला कोणतं ऑइल यूज करते ते सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे आणि त्याचे फायदे काय आहेत तर ते सुद्धा तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी दाखवते तुम्हाला.
इथे मी Lacto Calamine daily cleansing wipes aloe vera with cucumber and vitamin ईचं wipes use करत आहे. ह्याने मी डेली माझं फेस पहिला क्लीन करून घेते, कारण की लायनर आणि काजळ जे असतं ते तसंच राहतं, फेस वॉश करूनसुद्धा ते निघत नाही, त्यामुळे मी हे यूज करते आणि लिपस्टिकसुद्धा त्यानेच काढते. तर हे पहिला पूर्णपणे क्लीन्स करून घेते, त्यानंतर मी क्लिन्झर यूज करून फेस जे आहे त्याने मसाज करते, कारण की डायरेक्टली क्लिन्झर यूज केलं तर पूर्ण जे आहे फेसवरचं धूळ माती ती स्प्रेड होईल. तर त्यासाठी मी फेस वॉश न करता पहिला वाईप्सने क्लीन करून घेते. त्यानंतर मी क्लिन्झिंग मिल्कने आपलं फेस जो आहे क्लीन करून घेते, मसाज करते छान असा अपवर्ड डायरेक्शनमध्ये. मी हे डेली यूज करत असते आफ्टर ऑफिसवरून आल्यानंतर किंवा बाहेरून आल्यानंतर, कारण की बाहेर डस्ट असते, धूळ असते, ती स्किनवरती राहते तशीच व फेस वॉश करूनसुद्धा ती जात नाही. त्यामुळे मी हे क्लिन्झर यूज करत असते. त्याच्यामुळे रोजचे रोज ते माझं फेस क्लीन मी करत असते आणि त्यामुळे माझं फेस आणि मान नेहमी मी क्लीन ठेवत असते, कारण की मानेवर नेहमी घाम आणि धूळ साठलेली असते. एवढं करूनसुद्धा भरपूर सारी घाण ह्या कॉटनला आली होती. त्यानंतर मी फेस वॉश करून घेतलं.
नंदिनीचं फेस वॉश, कारण की मी क्लिन्झिंग त्याच क्रीमची केली होती, तर मी त्याचाच फेस वॉश यूज केला आणि छान असं क्लीन वाटतंय, हलकं वाटतंय. कारण की आपण जेव्हा धूळ आणि मेकअप वगैरे आपण करून जातो, थोडंफार जरी मेकअप असेल तरी आपलं हे फेस आहे थोडा हेवी जडजड लागायला लागतो. त्यामुळे हे क्लीन केल्यानंतर एकदम हलकं आणि रिलॅक्स वाटतं. आता तुम्ही बघाल की इकडे माझं काजळ पहिला होतं, आता पूर्णपणे निघून गेलेलं आहे. हे प्रोडक्ट्स इथे राहिल्यानंतर त्याचे ब्लॅक सर्कल्स वगैरे वाढायला लागतात, ते काळं काळं जास्त दिसायला लागतं आणि त्याचे साईड इफेक्ट्स पण नंतर व्हायला लागतात. तर अशा प्रकारे मी सगळं जे आहे फेसवरचं जे काही मेकअप आहे पूर्णपणे क्लीन केलेलं आहे. जी धूळ माती आहे पूर्णपणे क्लीन करून झालेली आहे. अशाच प्रकारे मी हे डेली करत असते. आणि ह्या व्यतिरिक्त मी अजून एक गोष्ट करते, जे दिवसातून मी दोन वेळा करते, फेसची काळजी घेते. कारण की आफ्टर थर्टी या फोर्टीमध्ये नंतर जी फेसची काळजी घ्यायची असते, कारण की रिंकल्स येतात, स्किन लूज पडायला लागते. त्यामुळे जी काळजी आहे ती आपण आत्तापासून घेतली पाहिजे. आणि आता थंडीसुद्धा चालू झालेली आहे, तर ह्या थंडीमुळे आपल्याला हे जे आहे मी एक ऑइल वापरते. फेस मसाज तर आपण करतोच, फेशियल या वगैरे, पण त्याच्या व्यतिरिक्त डेली रुटीनमध्ये, कारण की फेशियल आपण रोज करत नाही, कधीतरीच करतो, पण डेली रुटीनमध्ये एक गोष्ट मी ॲड केलेली आहे, ती मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर ही आहे की मी रोगन बादाम शिरीन यूज करत आहे. तुम्हाला हे उलटं दिसेल. हे जे आहे आयुर्वेदिक ऑइल आहे, बदाम ऑइल आहे, जे मी माझ्या फेस मसाजसाठी मी यूज करत असते. तर ह्याचा मला खूप छान रिझल्ट मिळतो आणि खूप स्किन सॉफ्ट येत होते आणि स्किन व्हाईटनिंग ब्राईटनिंगसाठी पण यूज आहे. तर मला खूप छान वाटतं ह्याने मसाज केलं तर, आणि मॉइश्चराईज राहते. प-, सगळ्यात म्हणजे, अ, ह्याचा कोणताही घाणेरडा असा वाससुद्धा येत नाही. हे ऑइल आपण कसं ऑइल शक्यतो असं बॉडीला लावून ठेवलं तर असं ऑइली चिपचिपी वाटतं, पण ह्याने असं काहीच वाटत नाही. हे आयुर्वेदिक आहे, हंड्रेड पर्सेंट आयुर्वेदिक आहे. ऑइल स्किन टाईप आहे. तुम्हाला माहितीच असेल बदाम किती, अ, उपयुक्त आहे आपल्या हेल्थसाठी. आणि हे ह्याच्याने तुम्ही हेड मसाज वगैरे पण करू शकता. भरपूर ह्याचे फायदे आहेत आणि हे तुम्ही तुमच्या फेसलासुद्धा लावून ठेवू शकता. तर हे मी इथे हे मी थोडंसं घेते हातावरती आणि ह्याने मी मसाज करते. ते ऑइल जे आहे पूर्ण स्किनमध्ये ऑब्झर्व होस तोपर्यंत ह्याने मी फेस मसाज करते. आणि हे ऑल स्किन टाईप आहे, कोणीही ह्याला यूज करू शकतो, याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ज्यांची डाय ड्राय स्किन आहे त्यांनी दिवसातून दोन वेळासुद्धा ह्याला यूज करू शकता. रात्री झोपताना तुम्ही ह्याला लावून मसाज करून झोपू शकता, जसं तुम्हाला टाईम भेटेल. पण आता थंडी आहे तर हे तुम्ही केलंच पाहिजे. ह्याने खूप छान रिझल्ट येतो आणि स्किनसुद्धा खूप शायनिंग होते. दोन्ही हाताने मसाज करून. तर मी आता हे असंच चेहऱ्यावर ठेवून देणार आहे आणि लगेच काय वॉश नाही करायचं आहे, असं चेहऱ्यावर मी ठेवणार आहे. तर मला तरी खूप छान वाटतंय, ह्याचं रिझल्ट मला खूप छान पण येतोय. अगदी स्किन खूप सॉफ्ट सॉफ्ट लागते आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा. ह्याचे रिझल्ट अप्रतिम आहेत. डेली यूजला तुम्ही हे ॲड करू शकता. माझ्या ह्या डेली रुटीनमध्ये मी ॲड केलेलं आहे आणि मला ह्याचे छान रिझल्ट मिळालेले आहेत.
फेस मसाज झाल्यानंतर मी हेड मसाज करायचं ठरवलं, कारण की विकेंड होता. एव्हरी विकेंड मी हेड मसाज करते, तर त्यासाठी मी कोकोनट ऑइल यूज करते आणि भीमसेन कापूर जो आहे त्याचा चुरा मी त्या कोकोनट ऑइलमध्ये थोडासा ॲड करते. आणि हे कोकोनट ऑइल थोडंसं मी गरम करून घेते, कारण की भीमसेन कापूर आहे ते त्या तेलामध्ये थोडासा गरम झाला पाहिजे. मी थोडंसं दोन सेकंद गरम करते, जास्त गरम गरम ऑइल मी डोक्याला नाही लावत. ते गरम करून कापूर विरघळेस तोपर्यंतच ठेवते. त्यानंतर ते पूर्ण कोमट करून मी माझ्या कॉटनने हेडला लावते. एक एक पार्ट करून रूटपर्यंत मी लावते आणि हेड मसाज करते. आणि भीमसेन कापूरचं तेलाने, या तेलाचे खूप छान रिझल्ट आहेत, मला खूप छान वाटतं. आणि एकदम मसाज केल्यानंतर एकदम रिलॅक्स आणि थंड थंड होतं. भीमसेन कापूरने एकदम थंड आणि त्याचा स्मेलसुद्धा खूप छान येतं, छान झोपसुद्धा लागते. आणि डोक्यातला जो काही थंडीमुळे कोंडा वगैरे होतं माझ्या, तर तो पण निघ निघून जायला मदत होते. तर अशा प्रकारे जो फंगल इन्फेक्शन काहींना होतं ते सुद्धा हे भीमसेन कापूरमुळे कमी होतं आणि स्किन प्रॉब्लेम्स आहेत ते सुद्धा कमी होतात. तर अशा प्रका प्रकारे मी माझं हेड मसाज छानपैकी केलं आहे. ॲक्च्युली दुसऱ्यांनी केलं तर अजून छान आहे, पण मी माझं स्वतःचं हे डेली रुटीन डेली रुटीन आहे, वीकली रुटीनमध्ये हे असतं. आणि मी दुसऱ्या दिवशी हेअर वॉश करते. त्यानंतर माझं इथे हेड मसाज झाला आहे आणि तो होती अमावस्या, तर मी घेतलं सॉल्ट बाथ आणि सॉल्ट बाथ घेऊन मी भीमसेन कापूरचं जे आहे सग सगळीकडे कापूरचा धूर केला आणि धूप आणि अगरबत्तीचा अरोमा सर्व घरभर केला, कारण की अमावस्या होती. तर एव्हरी अमावस्या शनिवारी माझं हे रुटीन असतं आणि ह्याच्यामुळे निगेटिव्हिटी जी आहे ती कमी व्हायला नक्कीच मदत होते आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये यायला मदत होते. अशा प्रकारे मी म स्वामींची नित्यसेवा आणि मेडिटेशन केलं. त्यानंतर जे आहे शिवशरणांनी जेवले होते, पण त्यांना भूक लागली होती म्हणून मी पॉपकॉर्न करायला घेतलं. तर त्यांना पॉपकॉर्न खायचं होतं, तर ते मी ॲक्च्युली पॉपकॉर्न करायला घेतलं होतं आणि पॉपकॉर्न करून इकडे मध्ये छान पॉपकॉर्न रेडी होत आहेत आणि छान आवाज पण येतो. सर्व फुललेले आहेत, तुम्ही बघू शकताय, मस्त छान झालेले आहेत. दोन मिनटामध्ये हे पॉपकॉर्न रेडी आणि हे मी त्या दोघांना सर्व केलं. तर ह्या दोघांना खूप आवडतात. ॲक्च्युली विकेंडचा प्लॅन होता, ह्यांनी लावली होती ॲक्च्युली मूवी आणि ह्यांना मूवी बघता बघता पॉपकॉर्न खायचे होते म्हणून मी हे त्यांच्यासाठी पॉपकॉर्न केलं होतं. तर इथे आम्ही नेटफ्लिक्सवरती एक मूवी लावला होता आणि तो बघता बघता सो आजचा विकेंड खूप छान गेला, रिलॅक्समध्ये गेला. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.